नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुकाम पोस्ट गोगी धामणगाव तालुका शिल्लो जिल्हा परभणी आज आहे चौदा मार्च दोन हजार चोवीस आजपासून खास करून फक्त पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे कारण की पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यामध्ये काही ठिकाणी हार्बर काढणे चालू आहे तूर काढणं चालू आहे भाताचं चा देखील चालू आहे म्हणून खास करून पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा कारण की पूर्व विदर्भामध्ये सतरा मार्च अठरा एकोणीस वीस दरम्यान म्हणजे पूर्व दरम्यान गडचिरोली वर्धा नागपूर भंडारा चंद्रपूर या भागामध्ये काही भागामध्ये गारपीट होणार आहे म्हणून तिथल्या शेतकऱ्यांनी तुम्ही तुमच्या पिकाची धानाची काळजी घ्यावी त्याच्यानंतर तो पाऊस पूर्वविदर्भापासून पश्चिम दरबापर्यंत येणार आहे तर तुम्हाला सांगतो कोणत्या कोणत्या भागापर्यंत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व पूर्व आणि पश्चिम विदर्भातल्या खास करून शेतकऱ्यांनी घ्यायचं आहे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भामध्ये वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर तसेच यवतमाळ नांदेडपर्यंत तो पाऊस येईल त्याच्यानंतर हिंगोलीच्या जवळपास थोडा येणार आहे पण त्याच्यानंतर अमरावती आकोट अचलपूर अचलपूर वरुड वरुड या भागापर्यंत पाऊस येणार आहे अकोल्यापर्यंत थोडा पाऊस येणार आहे म्हणजे जास्त काय पश्चिमी दरबाकडे पाऊस येणार नाही बुलढाण्याकडे थोडे थेंबे येतील म्हणून हे अंदाज लक्षात घेतात पण बुलढाण्यापासून जसं पुढं अकोल्याकडे जातो तसं पावसाची तीव्र वाढत जाणार आहे अकोल्याच्या पुढे अमरावतीकडे जास्त वाढत जाणार आहे अमरावतीच्या पुढं अचलपूर तिकडे जास्त पाऊस वाढत जाणार आहे आणि त्याच्यानंतर वर्ध्याच्या पलीकडे मात्र वर्ध्या नागपूरकडे मात्र गारपीट होणार आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर चंद्रपूरकडे चंद्रपूरकडच्या पुरेकडे भागामध्ये गारपीट होणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं फक्त पूर्वविदर्भातच गारपीट होणार आहे ते चंद्रपूर त्या आणि छत्तीसगड छत्तीसगडकडं तर खूपच मोठ्या प्रमाणात गारपीट होणार आहे म्हणून छत्तीसगडच्या छत्तीसगड या राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा पण पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्येच हा पावसाचा वाढ पूर्व विदर्भात जास्त पाऊस पश्चिम विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस म्हणून हा अंदाज घ्यायचा मराठवाड्यात ढगाळ वातावरण राहणार आहे व पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे उत्तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा देखील ला अंदाज लक्षात घ्यायचा सांगायचं झालं तर म्हणजे तीन विभागामध्ये उत्तर महाराष्ट्र प पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी आणि मराठवाड्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणजे सतरा मार्च अठरा मार्च एकोणीसशे वीस मार्च दरम्यान राहणार आहे आणि परत एक आणखी एक एक सूचना म्हणून सांगतो की एकवीस मार्चपासून राज्यात ओनाची तीव्रता वाढत जाणार आहे म्हणजे चाळीस एक्केचाळीस अंशाच्या पूर्व वर पारा वाढत जाणार आहे म्हणून शेत वृद्धाची का काळजी घ्या लहान मुलाची काळजी घ्या कारण की उन्हाचा उन्हाचा पारा बेचाळीस अंशाच्या पुढे जाणार आहे म्हणजे एकवीस मार्चच्या नंतर ऊन वाढणार आहे म्हणून हे देखील अंदाज घ्या पण खास करून हे परत एकदा पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याचं म्हणजे धान हरभरा गहू हळद शेतकऱ्याची आहे म्हणून त्यांनी खास करून हे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी झाकून ठेवावे अचानक वातावरणात झालं तर परत एकदा मेसेज दिलेलं जाईल धन्यवाद